पहिल्या दिवसापासून आम्ही सन्मानानंच वागवलं, त्याच्यासाठी फार हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना प्रस्ताव जो होता तो चार जागांचाच होता आणि बंद दाराआडच्या चर्चा आम्ही बाहेर शक्यतो करत नाही समाज माध्यमांवर. अकोल्यासह तीन जागा हा प्रस्ताव होता. त्याच्यामध्ये आम्ही आमची रामटेकची विद्यमान जागाही द्यायला तयार होतो. रामटेक ही आमची सिटिंग सीट आहे, आम्ही तोही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता. काँग्रेस पक्षाकडून एक चांगली जागा देण्यात येत होती. त्याच्यामुळे चर्चा चांगल्या वातावरणात होत्या. एका बैठकीला स्वतः उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर हजर होते. फोर सीझनचं आपल्याला माहीत असेल, शरद पवार साहेब हजर होते. चर्चा माझ्या आणि त्यांच्यात होत नव्हती, चर्चा महाविकास आघाडीत होत होती.
ते म्हणतात की तुम्ही खोटं बोलतात, म्हणजे कालचं ट्विट आणि आजची पत्रकार परिषद यामध्ये ते तुम्हाला असं म्हणतात की एक तर जागांचा प्रस्ताव आणि दुसरं म्हणजे ते आता थेट भाजप विरोधी तिसरी आघाडी, त्याचं कदाचित नेतृत्व ते करू शकतात, तर त्याचा फटका
काय खोटं बोलतात? करू करू द्या, करू द्या, काय हरकत नाही. जे लोक संविधान खतम करू इच्छित आहेत त्यांना अप्रत्यक्ष मदत होईल असं कोणी वागू नये असे या मताचे आम्ही आहोत. आणि चार जागांचा प्रस्ताव होता. आमची चर्चा अत्यंत चांगल्या वातावरणात होत होती किंवा झाली. आम्हाला सगळ्यांना बाळासाहेब आंबेडकर आजही प्रिय आहेत. vanchit bahujan aghadi ही महाविकास आघाडीबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका. यात खोटं काय आहे? याच्यामध्ये खोटं काहीच नाहीये.
राऊत साहेब राऊत साहेब तुम्ही उल्लेख केलात रामटेकच्या जागेचा.
किंबहुना किंबहुना शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीची युती ही सगळ्यात आधी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबच होते ना.
राऊत साहेब, तुम्ही उल्लेख केलात रामटेकच्या जागेचा. असं म्हटलं जात होतं की अकोलाही त्यांना मिळेल, हेही सांगितलं जात होतं. पण तुम्ही म्हणतात चार जागा आणि त्यानंतर पुढे पाच जागांची तयारी होती. आज तुम्ही उघड कराल का की नेमक्या कोणत्या जागा या वंचितला दिल्या जाणार होत्या, कुठच्या जागांचा
त्या पाच जागा.
नाही नाही, बंद खोलीत ज्या चर्चा झाल्या त्या आमच्यातच आहेत.
प्रस्ताव होता?
मी फक्त रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता एवढंच सांगतो. रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता त्याच्यामध्ये आणि ती सिटिंग जागा होती. शिवसेना हा त्याग करायला तयार होती सिटिंग जागेचा, लक्षात घ्या. आम्हाला आमच्या मनात त्यांच्याविषयी काही किंतु परंतु नाही. ते मोठे नेते आहेत, ते आणि आम्ही सगळे एकत्र खेळीमेळीत चर्चा झालेली आहे. ते आमच्याबरोबर राहावे त्यासाठी शेवट अखेरपर्यंत शरद पवार साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. दिल्लीतील काँग्रेसच्या नेत्यांनीही त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की महाविकास आघाडीतलं कोण खोटं बोलत आहे.
नाही, पण राऊतसाहेब, एवढी गोपनीयता तुमच्याकडूनही आणि त्यांच्याकडून का बाळगली जाते? जागांचा जर नाव
कशा करता?
तर कारण
हो, पण तुम्हाला कशाला सांगायचं?
जागा सतत असं म्हटलं गेलं नाही, नाही चार जागा तर
त्यांना सांगू द्या, तुम्हाला का सांगायचं?
ते म्हणतात की तीनच जागा,
तेही सांगत नाही, तुम्हीही सांगत नाही, एवढं काय सिक्रेट जागांचं?
हा, मग ठीक आहे ना. आम्ही काय म्हण सिक्रेट काहीच नाही. अकोला तर आहेच आणि रामटेक सुद्धा आहे.
ते तीनच जागा म्हणतात अजूनही, ते तीनच जागा.
नाही, चार जागांचा प्रस्ताव होता आणि त्यानंतर गेल्या दोन दिवसापासून आम्ही त्यांना पाच जागा देऊ असंही सांगत होतो.
किंवा अशा प्रकारचं तुम्ही सिल्वर ओक खरंच.
मुळात ती जागा आमची नाहीच आहे अकोल्याची, आम्ही कशावर चर्चा करू त्यासाठी? ती जागा काँग्रेस पक्षाकडे आहे. त्या जागेवरती आम्ही सिल्वर ओकला आतापर्यंत कधीही जागा वाटपावर चर्चा स्वतंत्रपणे झालेली नाही. जागा वाटपाची प्रत्येक चर्चा एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणूनच बाहेर झाली सिल्वर ओकवरती.